नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नाशिक जिल्ह्यात शांतता नांदावी याकरिता जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत अशांतता निर्माण करणाऱ्यांवर, गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर प्रभावी कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सिन्नर पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदारांना सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत अशांतता निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. सोमवार दिनांक नऊ जानेवारी रोजी दुपारी सिन्नर बसस्थानकावर वाद झाल्याबाबत पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाल्यावर लागलीच सिन्नर पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार सिन्नर शहर व परिसरात दिवसभरात कोणतेही मालाविरुद्धचे किंवा शरीरविरुद्धचे गुन्हे घडू नये याकरिता बीट मार्शल नेमण्यात येतात. सिन्नर बसस्थानक परिसरात वादावादी मारामारी करणारे दोन युवक पोलिसांचे समक्ष मिळून आल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनीष मानकर करीत असून तपासाकरिता पोलीस शिपाई सुशील साळवे, पोलीस शिपाई मतीन शेख यांनी गुन्ह्याच्या तपासकामी मदत केली आहे. बसस्थानक किंवा कोणत्याही सार्वजनिक शांतता राखणे प्रत्येकाचे कर्तव्य असून अशा ठिकाणी वादावादी करून स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्याच्या प्रवृत्ती दिसून येतात, त्यावर वचक बसावा याच अनुषंगाने अशा स्वरूपाच्या कारवाया नियमित करण्यात येणार आहे. तरी शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की सार्वजनिक ठिकाणी तसेच आपल्या परिसरात अशा प्रकारचे गुंड हे सार्वजनिक शांततेचा भंग करून दहशत निर्माण करत असेल तर त्याबाबत आपण तात्काळ पोलिसांना माहिती कळवावी. माहिती देणाऱ्याची गोपनीयता ठेवण्यात येईल. सदरची यशस्वी कामगिरी ही पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या नेतृत्वात पोलीस हवालदार मनीष मानकर, पोलीस शिपाई सुशील साळवे, पोलीस शिपाई मतीन शेख या पथकाने केलेली आहे. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.